जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, भावांनो, आपण जर मुंबईत आझाद मैदान येथे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मोर्चाला आपण पाठिंबा दर्शवण्यासाठी आझाद मैदान किंवा आजूबाजूच्या परिसरात असाल तर आपण काही गोष्टी ध्यानात ठेवाव्यात. कारण सरकार आता पूर्णपणे आंदोलकाशी किंवा मराठा मोर्चा कसा आपला विस्कळीत होईल किंवा आपलं जे मराठा आंदोलन आहे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे शांततेत सुरळीत आंदोलन चालू आहे ते आंदोलन कसं मोडीत काढता येईल त्यासाठी सरकार गनिमी कावा करत आहे. मित्रांनो, काही ठिकाणी काल एक पत्रकार भगिनी तिने केलेला आरोप किंवा कधी सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं पाणी बंद केले, खाऊ गल्ली बंद केले, त्याच्यानंतर मराठे यालाही न जुमानता आपले मैदान सोडण्यात किंवा आणखीन ताकदीने पूर्ण मराठे गावाकडून मैदानाकडे, मुंबई आझाद मैदानाकडे रसद घेऊन येत आहेत. तेव्हा या सरकारनं पूर्णपणे अक्षरशः पोलीस प्रशासन यंत्रणा किंवा सरकारच्या हाताखाली हाताशी असलेली जेवढी यंत्रणा तेवढी संपूर्ण ताकदीनिशी कशी लावून हे आंदोलन कशा प्रकारे मोडीत काढता येईल किंवा आंदोलकांना कशा प्रकारे वेठीस धरता येईल याची काळजी सरकार घेत आहे. तरी मित्रांनो, मी तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे एवढंच सांगू इच्छितो की आंदोलनस्थळी आपण कुठलेही अशोभनीय असे कृत्य करू नका. जेवढे आपल्याला नियमात धरून आपल्याला मुख्य मुद्दा आपला जो काय आहे मराठा आरक्षण हे कसं मिळवता येईल आणि तेही टिकणारं कसं मिळवता येईल त्यासाठी अगदी आपल्याला जेवढा होईल शक्यतो तेवढा कायद्याच्या चौकटीत राहून कायदा पाळून हे आंदोलन आपलं पूर्ण यशस्वी कसं करता येईल याकडे विशेषतः लक्ष केंद्रित करावे. आपणही काही आपले जे काय आपण आपले आंदोलक असतील किंवा आपल्या आंदोलनामध्ये इतरही काही असे दुसरे लोक, परकीय लोक सामील झालेले असतात बघा, हे आंदोलन मोडीत कसं काढता येईल त्यासाठी काहीतरी विचित्र अशा घटना करणं किंवा आपल्या आंदोलकांना बदनाम करण्यासाठी काही असे कृत्य करतील आणि ते आपल्याला बघा हे मराठा आंदोलक नाही आहेत, हे आंदोलक नसून मुंबईत काहीतरी दुसरेच कृत्य करायला आलेले आहेत असं सरकारला हवं ते असं कृत्य आपल्याकडून कृपा करून करू नका. कारण आपल्याला जे आपले चाळीस बेचाळीस वर्षापासून मराठा आरक्षणासाठी जी काही मेहनत चाललेली आहे आणि त्यामध्ये आपले पहिले नेतृत्व अण्णासाहेब पाटील तेवीस मार्च एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी गमावलेलं आहे. आणि आता आपल्याला सर्वांसाठी जे संघर्षयोद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या ह्या आंदोलनाची मुख्य धुरा आपल्या खांद्यावर घेऊन लढत आहेत, त्याला कुठेही आपल्याकडून गालबोट लागता कामा नये याची खबरदारी आपण दक्षता घ्यावी. कारण सरकार आता एकापेक्षा एक असे गनिमी कावे करून हे आंदोलन शक्य तितक्या लवकर त्यांना मोडण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. मुंबई वेठीस धरणं तर मुंबई वेठीस मराठा आंदोलकांनी वेठीस धरली का सरकारनं वेठीस धरली हे येणाऱ्या काही काळात सर्वांना समजेल. कारण तुम्ही जर आरक्षणातील मागण्या शांततेत पूर्ण केल्या तर हे आंदोलक मुंबईला येतीलच कशाला किंवा मुंबई जाम करतील कशाला. जाणून बुजून सरकारलाच ही मुंबई जाम करायची आणि इथे सर्वसामान्यांचे कसे हाल होतात हे जगाला सांगायचे आणि आपल्या मराठा आरक्षणाचा किंवा मराठा समाजाची बदनामी कशी करता येईल याची पूर्ण खबरदारी आता सरकार घेत आहे. तरी मित्रांनो, आपला धीर सोडू नका आणि आपण जो काही लढा उभारलेला आहे त्यासाठी आपण गावा खेड्यापाड्यातून शहरी भागातून येत आहात तर अगदी शांततेत आंदोलन हे कसं आपलं यशस्वी करता येईल हा मुख्य मुद्दा धरूनच आपण आपली पुढील पावलं उचलावीत. कारण बघा, आता पोलीस प्रशासनही पूर्ण तयारीनिशी ताकदीनिशी उतरवले आहे. बाहेरूनही काही तुकड्या मागवलेल्या आहेत की जणू काही यांना आंदोलकांवर आंदोलकांनी काही विचित्र घटना केल्या म्हणून त्यांच्यावरती लाठीचार्ज म्हणा किंवा पोलिसांचा हल्ला करून हे आंदोलन कसं मोडीस काढता येईल यासाठी सरकार पूर्ण प्रयत्नशील आहे. आणि आपणही सोशल मीडियावर संदेश योग्य तो हाच लोकांना द्यावा किंवा असे कुठलेही व्हिडिओ अफवा असे पसरू नका मित्रांनो. कारण तुम्ही जे घरदार सोडून आलात किंवा आपला समाज संपूर्ण आज दादांना पाठिंबा देत आहे त्याचे फळ जर तुम्हाला योग्य मिळावे असे वाटत असेल तर दादांना तुम्ही किंवा आपल्या आंदोलनातील जे काही कायदेतज्ञ आहेत किंवा आंदोलनातील मुख्य माणसं आहेत त्यांच्या सूचनांचं पालन करा आणि आपल्याकडून शक्यतो आपल्या समाजाची बदनामी होणार नाही याची आपण काळजी घेऊन हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी लहानापासून थोरापर्यंत आपण घरदार सोडून आपण इथे आलेलो आहोत, तर तो मुख्य मुद्दा त्याकडे लक्ष केंद्रित करावे. विनाकारण कोणाची टिंगल टवाळी करू नये मित्रांनो, कारण आपल्याला आरक्षण मिळवायचं आहे. टिंगल टवाळी करायला आयुष्य पडलेलं आहे. सध्या आपल्याला आपल्या मुलाबाळांच्या लेकरांसाठी भविष्यासाठी हे आंदोलन यशस्वी कसं होईल आणि त्यासाठी आपल्याला सोशल मीडियावरती आपली चा चांगली अभ्यासक टीम आहे. बघा, अगदी मीडियावाले जे काल परवापर्यंत थोडेफार आरक्षणाबाबतीत चर्चा करत होते, आता त्यांनीही याकडे हळूहळू कसे दुर्लक्ष केले आहे. कारण इथे सत्ता, पैसा आणि राजकारण याच्यामध्ये आरक्षण हा मुद्दा गायब कसा होईल याकडे सरकार लक्ष देत आहे. मीडियावाले काही ठराविक जे इमानदार मीडियावाले आहेत तेही काही अगदी बोटावर मोजणे येतील एवढेच आपला फक्त मुद्दा मराठा आरक्षणाचा लावून धरत आहेत किंवा त्यातील बातम्या आपल्याला सत्यता सांगत आहेत. काल परवापासून आपल्या बांधवांना जी रसद गावाकडून थेट येत होती त्यांनाही नवी मुंबई वाशीजवळ काहींच्या गाड्या अडवल्या, काहींची पोलिसांनी हुज्जत घातली. तर मित्रांनो, हे पोलिसांचं असं काम नाही आहे, कारण यांच्या आडून सरकारचा हा मुख्य डाव आहे की आंदोलन कसं आपल्याला मोडीत काढता येईल. त्यामुळे कारण आपल्याला समोर जरी पोलीस बांधव आपल्याशी लढताना दिसत असले तरी त्यामागचा मुख्य सूत्रधार कोण आहे हे तुम्हाला सांगण्या इतपत तुम्ही सुज्ञ आहात. त्याच्यामुळे आपल्या मेन ज्या मागण्या आहेत आणि आपल्याला आरक्षण कसं मिळवता येईल आणि तेही टिकणारं ओबीसी प्रवर्गातून, याच्यासाठी आपली जी टीम कामाला लागलेली आहे त्याच्यामध्ये आपण शांततेने या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि काही जे सरकार आपल्यासोबत गनिमी कावा खेळत आहे तो वेळीच आपण ओळखायला शिका. कारण सोशल मीडियावर आपण सर्वजण तर आहोतच, परंतु जे काही आपल्याला चांगला संदेश किंवा खरी माहिती लोकांपर्यंत तुमच्यातर्फे पोचता येईल तेवढी तुम्ही सम तुमच्या मोबाईलद्वारे फेसबुक, व्हॉट्सअप असे द्वारे तुम्ही लोकांना सूचना द्या आणि ह्या आंदोलनाला आपल्याला यश कसे मिळवता येईल त्याकडे लक्ष द्या. कारण सरकार आता कुठल्याही स्तराला जाऊ शकतं, कारण सरकारला शक्यतो सरकारची भाषा ही वेगळी दिसते किंवा आंदोलनाला जर आज तुम्हाला मनोजदादाचा उपोषणाचा चौथा दिवस असूनही सरकार याच्याकडे लक्ष देत नाही याचा अर्थ आपल्याला समजून येतो. आणि गणपती बघण्यासाठी मंत्र्यांना, आमदार, खासदारांना प्रत्येक ठिकाणी घरी जाण्यासाठी त्यांना वेळ मिळतो, परंतु इकडे साधं आंदोलन ज्या ठिकाणी चालू आहे त्या ठिकाणी आंदोलकांच्या मागण्या काय आहेत किंवा उपोषण कशा प्रकारे चाललेलं आहे किंवा तेथील लोकांची मुख्य जी काही गैरसोय होत आहे ते कुणामुळे होत आहे, आंदोलकांमुळे होत आहे की सरकारच्या दिशाहीन कर्तृत्वामुळे होत आहे, हे आता जगालाही हळूहळू स्पष्ट होईल. कारण नाव समाजाचं बदनाम होईल असं आपण कुठलंही कृत्य करू नका, कारण सरकारलाही तेवढंच पाहिजे मित्रांनो. ही माझी आपल्या चॅनलद्वारे सर्वांना कळकळीची विनंती आहे आणि वेळीच सावध व्हा आणि आपल्या समाजाला संपूर्ण ताकदीने आणि कायद्यानं आपल्याला कसं आंदोलन हे शांततेत पार पाडता येईल, सरकारचा प्रत्येक डाव हा आपल्याला ओळखून आपण आपली पुढची दिशा कशी योग्य ठरवून हे आंदोलन यशस्वी करता येईल याकडेच आपलं मुख्य लक्ष झालं पाहिजे. अन्यथा सरकारला जे काय आपल्याला टीका करायची किंवा आंदोलक हे असे करतात तसे करतात किंवा मुंबईची गैरसोय होती, हे मुंबईकरांची गैरसोयी हे सरकारमुळे व्हायला लागलेलं आहे मित्रांनो. कारण जेवढ्या वेळ ते मागण्या मान्य करत नाहीत तोपर्यंत हे उपोषण मागं सरणार नाही मित्रांनो. तर हा व्हिडिओ आपल्याला जास्त सांगण्यासाठी खूपच मोठा होईल, पुन्हा आपण दुसरा व्हिडिओ नवीन बनवूया. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो. स्वतःची काळजी घ्या आणि अफवा विश्वासावर बळी पडू नका. धन्यवाद.